शेतकरी बंधू नमस्कार. आज 13 जुलै 2025. मागील एक 8 एक दिवसापूर्वी एक व्हिडिओ मी प्रसारित केला होता, ज्याच्यामध्ये खरीप हंगामातील टरबूज लागवड याच्याविषयी सविस्तर माहिती दिली होती. याच्यामध्ये वाण कोणकोणते लागवड करावेत याच्याविषयी मी एक वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला शेअर करतो आहे. याच्यात परवा एक व्हिडिओ मी शेअर केला होता, त्याच्यामध्ये त्या वाणाविषयी संपूर्ण माहिती दिली होती. आज एक नवीन वाण तुम्हाला मी सांगतो आहे. उद्या अजून एक वेगळ्या कंपनीचं वाण येईल. हे वाणं जे आहेत प्रामुख्याने आपण खरीप हंगामाकरता रिकमेंड करतो आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर टरबूज पिकामधील खरीप हंगामाचा राजा असं म्हटलं तरी हरकत नाही, असं म्हणजे कलश कंपनीचं मेलडी हे वाण. मागील मला वाटतं 10 वर्षापासून शेतकऱ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारं हे वाण आहे, जे ॲक्च्युली तसं पाहिलं तर थ्रू आउट इयर, वर्षभर शेतकरी वेगवेगळ्या एरियामध्ये याची लागवड करतात. पण प्रामुख्याने पाला कमी असल्यामुळे याची मागणी जी असते ती खरीप हंगामामध्ये खूप चांगल्या प्रकारे असते. त्यामुळे शेतकरी प्राधान्यक्रमाने खरीप हंगामामध्ये मेलडी या वाणाचा विचार करतात. मेलडी वाण लावण्यामागं नक्की कारणं काय आहेत? अशी कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे प्राधान्यक्रमाने मेलडी या वाणाची लागवड खरीप हंगामामध्ये केली जाते? एकतर त्याला पाला कमी आहे. पाला कमी असल्यामुळे जो काही आपल्याला डिसीज प्रॉब्लेम होतो जास्त पत्तीमुळे, तो प्रॉब्लेम सहसा तुलनात्मकदृष्ट्या कमी येतो. सेकंड गोष्ट अशी आहे की या खरीप हंगामामध्ये तसंही परागीकरण कमी प्रमाणात होतं आणि जर पॉलिनेशन कमी झालं तर बऱ्याच वेळा अशक्त परागीकरणामुळे जो फळ आहे त्या फळाचा आकार जर आपण बघितला तर असा थोडासा ऑब्लॉंग होतो, भोपळ्यासारखा आकार येतो. मेलडीमध्ये प्राधान्यक्रमाने तो प्रॉब्लेम सहसा तेवढा दिसत नाही. हे दुसरं कारण आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं आपण पहिल्यांदा चर्चा केली होती की इतर वाणामध्ये जर आपण बघितलं तर पॉलिनेशन कमी राहतं पावसाळ्यामध्ये, परंतु मेलडीमध्ये सेटिंगच एवढी भव्य प्रमाणामध्ये आपल्याला दिसते. त्या तुलनेमध्ये सेटिंग जास्त असल्यामुळे जरी आपल्याला सेटिंगमधून काही थोडेफार फळं जरी भेटली नाहीत तरी येणार उत्पन्न हे शाश्वत राहतं. हे तिसरं कारण. आता बराच वेळा अजून एक प्रश्न मनामध्ये येतो की जे डिसीज आहेत, जसं की गमी स्टेम ब्लाईट आहे किंवा फ्युजेरियमचा प्रॉब्लेम आहे किंवा इतर तत्सम डिसीज आपल्याला जे दिसतात, प्रामुख्याने हे जे मेन दोन रोग आहेत याला प्रतिकारक्षमता कशी आहे किंवा मग भुरी आहे, डावणी, याला प्रतिकारक्षमता कशी आहे. लक्षात घ्या, आज तागायत मार्केटमध्ये असं कुठलंही वाण नाही ज्याच्यामध्ये तुम्हाला फ्युजेरियम रेजिस्टन्स भेटेल किंवा गमी स्टेम ब्लाईट रेजिस्टन्स भेटेल किंवा पावडरी रेजिस्टन्स भेटेल. थोड्याफार प्रमाणामध्ये 19-20चा फरक असू शकतो, परंतु छातीठोकपणे Dhartidhan Agro Sales किंवा पांडुरंग बोधले आपल्याला कन्फर्म याच्याबद्दल शाश्वती देत नाही किंवा कोणीही देऊ शकत नाही किंबहुना की या वाणामध्ये तुम्हाला तो रेजिस्टन्स भेटेल. थोडाफार प्रमाणामध्ये 19-20चा फरक असू शकतो. त्यामुळे जर आपण लागवड करत असाल खरीप हंगामामध्ये तर प्राधान्यक्रमाने जो वाण मी तुम्हाला रिकमेंड करतो आहे त्याच्यामध्ये प्रमुख प्रथम जे स्थान राहील ते कलश मेलोडी. अधिक माहिती करता आपण खाली जो नंबर स्क्रोल होतो आहे त्या नंबरवरती फोन करू शकता. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कलश सीड्स तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक अफलातून सुवर्ण संधी. कँडी आणि मेलोडी, शेतकऱ्यांची आवडती जोडी. खास कलिंगड लागवड करणाऱ्या शेतकरी राजांसाठी जबरदस्त लकी ड्रॉ कुपन योजना. प्रत्येक पॅकेटावरती मिळवा 50 रुपये कॅशबॅक. कलशचे कँडी आणि मेलोडी बीज खरेदी करा, कुपन मिळवा आणि धमाकेदार बक्षिसं जिंका. बक्षिसांची यादी: प्रथम बक्षीस रॉयल एनफिल्ड बुलेट, द्वितीय बक्षीस आकर्षक मोटरसायकल चार नग, तृतीय बक्षीस इलेक्ट्रो स्प्रेयर पंप 37 नग, चतुर्थ बक्षीस स्मार्टफोन 10 नग. योजनेची कालावधी 1 एप्रिल 2025 ते 20 मार्च 2026. फक्त एक पाऊल, बीज खरेदी करा, कुपन भरा आणि आपलं नशीब आजमावा. कलशची कँडी आणि मेलोडी, शेतकऱ्यांची आवडती जोडी. माफक गुंतवणूक, भरघोस उत्पादन. आजच आपल्या जवळच्या विक्रेत्याकडे भेट द्या.